समजा कळीचा नारायण फक्त वाटोळं केलं महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसनं, दुसरं कोणी सुद्धा नाही.
असं की भाजप हा ओबीसीचा DNA, ते काय मराठ्यांचा पक्ष नाही, असं खुद देवेंद्र फडणवीसचे वाक्य आहे.
महाराष्ट्राला जे नेतृत्व मिळालं ते एकदम नंबर एक मिळालेलं आहे. शिकवायला जाऊ तर शिकत बी नाही, शिकविलं तर त्याला नोकरी लागत नाही.
आज समजा तीच चालवित, राष्ट्रवादी चालवित, शिवसेना चालवित, आज मारायला का शेतकरी भाव द्यायला? मला बी अधिकार आहे मतदान कुणाला करायचं आणि काय नाही तेवढं मतदानाच्या ह्याच्यातून त्यांना आम्ही बी आता जाऊ काय दावायचं काय नाही.
हे जे गाव आहे ते धाराशिव आणि लातूर लोकसभा मतदारसंघाच्या एकदम शेवटचं गाव असलेलं गाव आहे. इथले नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांना काय वाटतं, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटतं आपल्याला?
काय वाटतं मी ह्याच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्ही मनोज जरांगे पाटलाच्या जे सांगतील त्याच्याप्रमाणे आम्ही इथून पुढच्या निवडणुकीत त्यांच्या मागे राहणार.
महागाई, शेतीमालाला भाव वगैरे,
महागाई भरपूर झालेली आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या मनात खतखत आहे, त्या सरकारविषयी खतखत आहे, त्याच्यामुळं लोक मतदान करतील.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
की भाजपची सत्ता जी 10 वर्षापासून चालू आहे, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जे मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा होता ते 10% आरक्षण कॅन्सल केलं आपल्या देवेंद्र फडणवीसच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळात. आणि जी शेतीमालाचे भाव होते ते पण खूप ढासाळले आणि बाकीचे जी मराठा नेते होते टोटल देवेंद्र फडणवीसने फोडून त्यांच्या पाठीमागे घेतले. त्याच्यामुळं सध्या तर महाराष्ट्रात मराठ्याच्या तर पाठीमागे कुणीच नाही. आणि ह्या सरकारनं म्हणजे अन्यायच केला मराठीवर की बाबा त्याच्या अन्याय केल्यामुळे जरांगे पाटलासारखा एक नेता उभा राहिला पाठीमागे, पण त्याच्यावर अनेक दडपण आणले. गावागावातून मोर्चे निघाल्यानंतर शेवटी मोर्चेकरांच्या ह्याच्यावर त्यांनी केसेस केले, गुन्हे दाखल केले की कुठंतरी मराठ्यांना दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला देवेंद्र फडणवीसने. आणि तो म्हणतोयच की असं की भाजप हा ओबीसीचा DNA, ते काय मराठ्यांचा पक्ष नाही, असं खुद देवेंद्र फडणवीसचे वाक्य आहे. त्याच्यामुळं सध्या तर मराठ्यांसाठी एक मजबूत नेत्यांची गरज आहे, ते बी मराठा नेता. तो दुसरा कुठं तरी उभा राहील मराठा नेता, आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ.
तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव देत नाही, कुठल्याच ह्यालाही नाही, शेतकऱ्याला फसवणूक नाही, मालाला भाव नाही.
आमचे 17 जणांवर गुन्हे दाखल आहेत, बीजेपी सरकारनं केलेले आहे. स्वातंत्र्य आम्हाला आहे का नाही? का आंदोलन करायचं नाही, काय नाही, ही हुकुमशाही बीजेपी सरकारची आहे, म्हणून आम्हाला हे सरकार नको आहे.
हा, म्हणजे आम्हाला काय वाटतंय, आता ही राणे साहेब असतील, कदम आठवले असतील, आता ही जर समजा काही काही मंत्री, पुढारी, खासदार त्यांचं समजा लेक भाऊ ही जरी श्रीमंत असले तरी गरिबाच्या ठिकाणी काय समजे श्रीमंत नाही. ते मग जरांगे पाटील जी करते ती योग्य करते. आता ही जी आपल्या महाराष्ट्राला जे नेतृत्व मिळालं ते एकदम नंबर एक मिळालेलं आहे. आता त्याचं ते कसं करायचं, काय करायचं मराठीने ठरवावं लागतं, पण ही नेतृत्व पुन्हा मिळणार नाही. आता समजा राणे साहेब असतील, समजा भुजबळ असतील, अगर तुमच्या ते कदम आठवले काय ते बोबड बोलते ती, आता ह्यांच्या ठिकाणी भरपूर त्यांची सून असते, लेक असेल, त्यांना भरपूर मिळालेलं आहे. पण काही शेतकरी 2 एकरवरती त्या लेकराचे लग्न बी होत नाही आणि शिक्षण तर विषय संपला, शिक्षणचा विषय संपला.
बाप झाला की लेख आणि लेख झाला की बाप, राजकारण.
हा, त्यांचं राजकारण त्यांची पोळी भाजण्यासाठी आपल्या आपल्या ती दुई लावलेली आहेत किंवा ही समाज असा ती समाज तसा, त्यांचे त्यांचे स्वतःच्या पोळ्या भागलेल्या आहेत. मग आता हे नेतृत्व मिळालेलं आहे चांगलं, आता मराठ्यांनी त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने करावा. आपल्या लेकरा बाळाचं भविष्य आहे. एक तर शिकवायला जावं तर शिकत बी नाही, शिकविलं तर त्याला नोकरी लागत नाही. आता बाकीचं आपले जास्त बोलायचं नाही, त्यांचे वर्ष भरपूर वाढलेलं आहे, मग त्यांचं ते आपले ती बाकीचं काढत नाही, पण आपल्या समाजाची माती होली एवढंच बोलायचं. आणि जरांगे पाटलाचं नेतृत्व मराठीने वापरावं ही आमची विनंती आहे.
शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव भाव आहे का कुठं? ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते ते देवेंद्र फडणवीस स्वतः तेव्हा यात्रा काढली होती, 6,000 रुपये द्या म्हणून. आज समजा तीच चलवित, राष्ट्रवादी चलवित, शिवसेना चलवित, आज मारायला का शेतकरी भाव द्यायला? कुणी काय एखाद्या विरोधी पक्षाने केलं तर त्याला अडकवायचं कुठं बी. मग कालचं एक व्हिडिओ आहे त्या अमित शहाचा, पत्रकारांनी विचारलं त्याला, तुम्ही 15 लाख रुपये देत होता, ती म्हणलं नाही इलेक्शन पुरता जुमला आहे म्हणून. आता मतदान बी त्याला जुमलाच दावतेत. आता हुशार झालेत मराठी सारे. जरांगे पाटलाला नाही तेवढा त्रास दिलेत. आमच्या वाघोलीच्या बांधावर एवढे मोठे त्या आमचा खासदार उभारला ते नंतर रमेश कराडनं आता गुन्हे नोंद केलेत. पुन्हा आमच्या गाजवडचे मराठीच्या मुलावर केले. मग काय ह्यांची हुकुमशाही आहे का? आम्हाला बी अधिकार आहे मतदान कुणाला करायचं आणि काय नाही तेवढं. मतदानाच्या ह्याच्यातून त्यांना आम्ही बी आता दाऊ काय दावायचं काय नाही. समजा कळीचा नारायण फक्त वाटुळ केलं महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसनं, दुसरं कोणी सुद्धा नाही. महाराष्ट्राचं वाटुळच त्यानं केलं.
नक्कीच या संतप्त भावना आपण नागरिकांच्या जाणून घेतलेल्या आहेत. यापुढे पुढल्या गावामध्ये लवकरच नक्की भेटू.
लय लय त्यांना तिकडे प्रचारामध्ये चर.
न्यूज प्ले, सचिन सोळंके, लातूर.